नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी तीन डाळींची आमटी बनवणार आहोत. एकदा नक्की अशा पद्धतीने आमटी बनवून बघा, एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही आणि अगदी खूप छान चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर इथे आपण तीन डाळी घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी आपण मसूर डाळ घेतलेली आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी इथे तूर डाळ घेतलेली आहे. तर एकाच वाटीचा वापर करायचा आहे. आता ह्या डाळी छान स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे दोन ते तीन पाण्याने डाळी छान धुवून झालेल्या आहेत. डाळी धुवून झाल्यानंतर त्या आपण अर्ध्या तासासाठी छान भिजवून ठेवणार आहोत. अगदीच तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही डाळी पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवू शकता. डाळी अशा पद्धतीने तुम्ही जर भिजवून ठेवल्या तर डाळ पटकन शिजली जाते. डाळ कोणतीही असू दे, पण अर्ध्या तासासाठी जर भिजवून ठेवली तर डा जास्त शिजायला वेळ लागत नाही. तर इथे आपण अर्धा तास झालेला आहे आणि डाळी आपण आता कुकरमध्ये छान शिजवून घेणार आहोत. तर डाळी भिजवून ठेवल्यामुळे छान अशी शिजली जाते. तर इथे दोन ते तीन शिटींमध्ये शिट्ट्यांमध्ये आपण डाळ छान शिजवून घेणार आहोत. तर इथे कुकर आपण मीडियम गॅसवर ठेवून डाळी छान आपण इथे शिजवून झालेले आहेत. तर इथे पाहू शकता छान अशी डाळ शिजली गेली आहे. अर्ध्या तासासाठी आपण छान भिजवून घेतली, त्याच्यामुळे डाळ पटकन अगदी दोन शिट्ट्यांमध्ये छान मऊ अशी शिजली आहे. तर अशा पद्धतीने आपण डाळ छान घोटून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी मिळून येते. तर इथे पाहू शकता डाळ छान शिजलेली आहे. तर आता ही डाळ आपण छान फोडणीला देणार आहोत. अशा पद्धतीने गरम असताना डाळ छान घोटून घ्यायची. तर आता आपण फोडणीला देणार आहोत. फोडणीमध्ये आपण एका पातेल्यामध्ये तेल छान गरम करून घेणार आहोत. तर इथे फोडणीपुरते तेल छान गरम झालेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी मोहरी छान तडतडू द्यायची आहे. इथे मोहरी छान तडतडली आहे आणि आता पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, एक बारीक चिरलेला कांदा. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. चार पाच कढीपत्ता आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहे. तर इथे फोडणी आता छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे स्लो गॅसवरच आपल्याला ही फोडणी छान परतवून घ्यायची आहे. फोडणी छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो, तर इथे फोडणी आता छान आपण परतवून घेणार आहोत. फोडणी छान परतवून झालेली आहे.
खूप छान चविष्ट अशी ही आमटी तयार होते. एकदा खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा अशीच बनवाल अशी ही आमटी तयार होते. नक्की रेसिपी करून बघा. तर इथे आपली फोडणी छान परतवून झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला छान आता फोडणीमध्ये आपण परतवून घेणार आहोत. तर इथे लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. फोडणीमध्ये आता छान आपण मसाले परतवून झालेले आहेत आणि आता आपण जी डाळ छान शिजवून घेतलेली आहे ती आपण आता फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे डाळ आता छान आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि डाळ छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आमटीला खूप छान असा रंग आलेला आहे. इथे आता आमटी तुम्हाला कितपत पातळ हवी असेल किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर आपण कुकर स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर मी त्या कुकरमध्येच आपण इथे दोन वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला ही आमटी कितपत पातळ हवी आहे किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता आमटी छान आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आमटी आता छान ढवळून झालेली आहे. आता आपण आमटीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर आमटीमध्ये आपण आता चवीनुसार मीठ, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, आमटी आता छान आपण ढवळून घेणार आहोत. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आमटी एकदा ढवळून घ्यायची आहे. आता आमटीला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. आमटी छान उकळल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली ही आमटी छान तयार झालेली आहे. नक्की रेसिपी करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.